बैल इकडून तिकडं, तिकडून इकडं पळतायत. नमस्कार, जय शिवराय, नमो बुद्धाय सर्वांना. आज आहे 19 मार्च म्हणजे रंगपंचमी आणि आजचा दिवस खास म्हणजे आज आम्ही आलो आहे बावधान येथील प्रसिद्ध बगाड यात्रेला. तर आता मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं आम्ही. तर आता ज्या ठिकाणी बगाड उभारले जाते त्या ठिकाणी आपण जाऊया.
किती बैल मोठे मोठे आहेत हे. बरेच मोठे मोठे बैल आहेत. त्यांना बघून तर मलाच भीती वाटते.
तर आता आम्ही पोहोचलो आहे बगाड यात्रेच्या ठिकाणी. गर्दी तर खूप दिसते, ऊन पण तापलंय चांगलंच. तर बघूया पुढे जाऊन.
शेतात
ओबडधोबड आहे, त्याच्यामुळं थोडंसं हळूहळू चालावं लागतं. तर हे समोर दिसतंय तुम्हाला खिल्लार जातीचे बैल. खिल्लार जातीचे बैल म्हणजे खिल्लार जातीच्या गाईच्या पोटीशी जन्माला आलेले बैल म्हणजे खिल्लार जातीचे बैल. आणि हे प्रत्येक 100-100 मीटरला 12-12 बैल थांबलेले असतात.
100 मीटर क्रॉस केल्यानंतर प्रत्येक बैल चेंज केला जातो इथे.
हां, तर 100-100 मीटरला प्रत्येक बैल चेंज केला जातो आणि याच्यात प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना मान मिळाला जातो.
गरम होतो.
ऊन चांगलंच तापलंय, तर जाऊया हळूहळू पुढे. माहोल बघूया, माहोल. तर समोर पलीकडे दिसत असेल बगाड लावली जात आहे.
जाऊयात.
तर बगाड्याचा बगाड तयार होत आहे.
घोडे पण धावत.
कुसकावून गेलं बैल.
शांताराम शंकर साळुंके यांच्याकडून 100 रुपये.
नाही.
ए बस.
सोमनाथ यशवंत ठोंबरे यांच्याकडून 100 रुपयाची देणगी आली. ग्रामस्थ मंडळ बावधन आपले आभारी आहे.
मस्त ना.
बैलवाल्यांना विनंती, बगाडाच्या जवळ ड्रोन आणू नका. गेल्या वर्षी एक ड्रोन छेडाला लागून पडलेला आहे. भाविकांना नम्र विनंती, स्वतःच्या वस्तू सांभाळा. सर्व भाविकांना नम्र विनंती, यांच्याकडून 100 रुपये. बैलांच्यापासून, पशुपासून सर्वांच्यापासून सावधानता बाळगा. सागर ठोंबरे यांच्याकडून 200 रुपये देणगी आली. ग्रामस्थ मंडळ बावधन त्यांच्या मनपूर्वक.
आलंच. जा खाली, खाली जा, खाली जा, खाली जा, लगेच नसतं. yatra चालू होते, बैल इकडून तिकडं, तिकडून इकडं पळतायत. आम्ही रस्ता काढत काढत पुढे निघण्याचा प्रयत्न करतो.
महिला बाजूला, सगळे पाहुणे बाजूला, बाजूला बाजूला इकडे. अक्षय बाबा चिखली यांच्याकडे 500 रुपयाची देणगी आली आहे. बावधन ग्रामस्थ मंडळ बावधन. अरे तुझ्या खांद्यावर बाळ बारका, बाजूला हो. बाजूला हो तिकडे, आपल्या बाजूला हो. पळता येत नाही तुला. हे बघा, लहान मुलं, पाहुणे माणसं, गाड्या चालणार कोणी?
आज खूप गर्दी होती आणि रश होण्याची जास्त संभावना वाटली आम्हाला, म्हणून आम्ही लवकरच बाहेर निघालो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका.